बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथील विश्व हिंदू परिषद व बजरंग दल तर्फे ओंकारेश्वर ते पातुर्डा कावड यात्रा काढण्यात आली. 15 ऑगस्टला ओंकारेश्वर येथून राष्ट्रगीताने कावड यात्रेचा प्रारंभ झाला. हिंदू धर्म गायीला माता मानतो. या मातेच्या दर्शनाने 33 कोटी देवी देवतांचे दर्शन साकारते. त्यामुळेच गाय व गोवंश हत्या केल्यास कडक कारवाई करण्याचा कायदाही अंमलात आहे. त्याचप्रमाणे लव जिहाद, धर्मांतरण, गोहत्या व गोवंश हत्या बंद व्हाव्या असा दृढ संकल्प घेऊन पातुर्डा येथील बजरंगी कावडधारींनी पायी ओंकारेश्वर ते पातुर्डा कावड या यात्रेचा यथोचित पवित्रा घेतला. त्यानुसार दिनांक 15 ऑगस्ट रोजी भारताचा 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्ताने कावडधारींनी ओंकारेश्वर येथील श्री संत गजानन महाराजांच्या मंदिराजवळ राष्ट्रगीत व तिरंगा झेंड्याला सलामी देऊन भारत माता की जय, गजानन महाराज की जय इत्यादी घोषणा देऊन ही यात्रा ओंकारेश्वर, सनावत, देशगाव, रस्तमपूर, असीरगड, बऱ्हाणपूर, डोंगरगाव, महाराष्ट्राची चेकपोस्ट, जळगाव, संग्रामपूर मार्गे पातुर्डा येथे चौथ्या सोमवारी आपल्या 105 कावडधारीसह 2.5 क्विंटलची कावड, 21 भरणे, 6 फूट श्री हनुमान मूर्ती घेऊन 12 दिवसात 240 किलोमीटर प्रवास पायदळ करून 26 ऑगस्ट रोजी कावडला टांगलेल्या 20 भरण्यात माननीय नर्मदेचं जल तर 21व्या भरणात ओंकारेश्वर येथील ज्योतिर्लिंगाच्या अभिषेकातील जल घेऊन ही कावड पातुर्डा येथे पोहोचली. यावेळी जय श्रीराम, हर हर महादेव, जय बजरंग या अनेक घोषणा देऊन बजरंग कावड प्रेमींनी डीजेच्या तालात ठेका धरला. या प्रसंगी संग्रामपूर प्रखंड विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे पातुर्डा नगरीतील घरासमोर रांगोळ्या काढून स्वागत करण्यात आले. तसेच गावात प्रवेश करता जेसीबीद्वारे फुलांच्या वर्षावात जंगी स्वागत करण्यात आले. स्वागताकरिता निघालेल्या या मिरवणुकीमध्ये यावेळी संग्रामपूर प्रखंडचे पदाधिकारी तसेच खामगाव, जळगाव, नांदुरा, मोताळा, अकोला, पातूर तालुक्यातील असलेले असंख्य पदाधिकारी व इतर ठिकाणांवरून आलेले बजरंगी तसेच समस्त शिवभक्तांनी सहभाग घेतल्याचे दिसून आले. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दल विदर्भ प्रांताचे सहमंत्री ॲडव्होकेट अमोलभाऊ अंधारे, आमदार डॉक्टर संजय कुटे, मंगेश गाडगे पातूर, पहिलवान राजू चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली असून मिरवणुकीच्या स्वागताकरता पातुर्डा नगरी तसेच परिसरातील ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता तामगाव पोलीस तसेच पोलीस मुख्यालय बुलढाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद बजरंग दल कावड यात्रा ओंकारेश्वर ते पातुर्डा. 15 ऑगस्ट रोजी महानर्मदेचं जल भरून राष्ट्रगीताने सुरुवात करून पातुर्ड्याकडे या कावड यात्रेचे प्रस्थान झाले. या कावड यात्रेचे MPमध्ये बी खूप ठिकाणी जंगी असे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने स्वागत करण्यात आले. या कावड यात्रेचा एक संकल्प असा आहे की गौहत्या, गौवंश हत्या, लव जिहाद, धर्मांतरण बंद व्हावं यासाठी या कावड यात्रेचं नियोजन करण्यात आलं होतं. हे कावड यात्रा 240 किलोमीटरच्या पदयात्रा करून पातुर्डा येथे 26 ऑगस्ट रोजी पोहोचली. या कावड यात्रेचं जंगी असं पातुर्डावासियांनी स्वागत केले. त्यानंतर या कावड यात्रेत भव्य दिव्य अशी एक मिरवणूक काढण्यात आली की ज्या ठिकाणी जे उपस्थिती आपल्याला लाभली असे आमचे अमोलभाऊ अंधारे, संजयभाऊ कुटे, मंगेशभाऊ गाडगे, राजूभाऊ चव्हाण या सर्वांचे मी आभार मानतो. तसंच या कावड यात्रेले शिवभक्त आणि बजरंगी भावांची उपस्थिती लाभली, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो.